नमस्कार. केज शहरातील सामाजिक कार्यकर्त्या सौ सीताताई बनसोड यांची मुलाखत घेण्यासाठी न्यूज वनची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे. नुकताच त्यांना राजमाता जिजाऊ आदर्श महिला पुरस्कार 2017 हा मिळालेला आहे. तर जाणून घेऊया सीताताई बनसोड यांचं मनोगत की ताई, तुम्हाला हा जो सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य केल्याबद्दल जो पुरस्कार भेटला आहे राजमाता जिजाऊंच्या नावाने, तर तुम्हाला नेमकं काय वाटतंय आज?
गेली 18 वर्षापासून मी सामाजिक कार्य करते. महिलांचं आरोग्य, महिलांचे प्रश्न, महिला लीडरशिप डेव्हलप करणे आणि महिला सक्षमीकरण, मग बचत गट असेल किंवा महिला काउन्सिलिंग सेंटरच्या संदर्भाने असेल तर एकूणच सगळं काम करते. आणि इतक्या दिवसाच्या कामाची दखल आविष्कार फाउंडेशन, जे सोलापूरला 9 राज्यामध्ये काम करतं, अशा फाउंडेशनने माझ्या कामाची दखल घेतली आणि राजमाता जिजाऊ आदर्श महिला पुरस्कार त्यांनी मला 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त दिला. पुरस्कार देणं म्हणजे चांगली गोष्ट आहे, कुठेतरी आपण केलेल्या कामाची दखल घेतली पाहिजे, म्हणजे प्रेरणा मिळते. पण पुरस्कार देऊन घेतल्यानंतर ती माझी जबाबदारी वाढली, आणखी त्या पुरस्काराला न्याय कसा देता येईल ह्याच्यासाठी काम करायचं डोक्यात आहे. प्रत्येक वेळेस महिलांच्या प्रश्नाच्या संदर्भाने तहसील असेल, पंचायत समिती असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, मग विनयभंगाच्या केसेस असतील, रेप केसेस असतील, तर प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनला जावं लागते. वेगवेगळ्या दक्षता कमिटींवर मी आहे. पण अतिशय प्रामाणिकपणे सांगते की पुरस्कारामुळे मला माझ्या जबाबदारीची आणखी जाणीव झाली आणि कशा पद्धतीने त्या पुरस्काराला न्याय देता येईल ह्या भूमिकेशी मी ठाम आहे.
राजमाता जिजाऊ, सावित्री, रमाबाई यांचा वारसा चालवण्यासाठी सीताताई बनसोड या अगदी सक्षम आहेत. एक महिला कार्यकर्ती म्हणून की तुम्हाला समाजामध्ये जेव्हा तुम्ही समाजसेवा करता लोकांची, तेव्हा तुम्हाला नेमक्या कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागलं?
सुरुवातीच्या काळामध्ये महिला कार्यकर्ती म्हणून खूप अडचणी आल्या, कारण की पितृसत्ताक पद्धती, पुरुषप्रधान संस्कृती आणि एका महिलेने समाजामध्ये एक मोकळ्या पद्धतीने वागायचं म्हणल्यानंतर काही बंधनं पडायची. पण जशी जशी माझा कामाचा व्याप वाढत गेला तशी तशी माझी ओळख वाढत गेली आणि आपण चांगलं काम करत गेलो तर लोक नक्कीच पाठीमागे राहतात अशा पद्धतीचा माझा आत्मविश्वास होता आणि तो आत्मविश्वास सार्थ ठरला. त्याच्यामुळे येणाऱ्या अडचणींना मी अतिशय चांगल्या पद्धतीने फेस करू शकले.
माजी नगरसेविका, रोटरी क्लबच्या अध्यक्षा आणि इतर काही ह्या तुम्ही जबाबदाऱ्या अगदी सक्षमपणे सांभाळत आहात, परंतु एक महिला सामाजिक कार्यकर्ती म्हणून तुमचे जे काही आदर्श असतात त्यात तुमचा नेमका आदर्श कोण आहे?
खरं जर म्हटलं तर फुले शाहू आंबेडकर, सावित्रीमाई जिजाऊ ह्याच माझ्या आदर्श आहेत. कारण परिवर्तनवादी विचार घेऊन समाजामध्ये यायचं म्हणल्यानंतर ह्यांच्या पलीकडे परिवर्तन कुणीही सांगितलेलं नाही असा माझा ठाम विश्वास आहे. फुले शाहू आंबेडकर, सावित्रीमाई आणि जिजाऊ ह्याच माझ्या आदर्श होऊ शकतात.
सावित्रीमाई जिजाऊ ह्या सूर्य होत्या, परंतु तुम्ही सूर्यफूल आहात असं मला वाटते नेमकं. आणि हे सूर्यफूल उमलण्यासाठी कोणत्या कोणत्या लोकांनी सहकार्य केले?
खरं तर हे सगळं होण्यासाठी सर्वप्रथम माझे मिस्टर जे आहेत बनसोड सर, त्यांनी मला घरातून अगदी महात्मा फुलेंसारखी साथ दिली. बाहेर कितीही माणूस वागलं पण घरच्यांची जर प्रत्येक कामामध्ये मदत नसेल तर पूर्णपणे यश येत नाही. पण त्यांनी पूर्णपणे माझ्यावर विश्वास टाकला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने विश्वास टाकल्यामुळे मी माझ्या आत्मविश्वासाने काम करू शकले. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ॲडव्होकेट एकनाथरावजी आव्हाड असतील किंवा मग आणखी जे काही आदर्श आहेत आणि विशेष म्हणजे बाबासाहेबांचे जे प्रेरणादायी विचार आहेत ते मला नेहमी प्रेरणा देण्याचं काम करतात. आणि सावित्रीबाईंना त्या काळात काम करताना सुद्धा इतका संघर्ष करावा लागला, तर ह्या काळात तर मग आपण काहीच करत नाहीत त्या मानाने, आणि संघर्ष केल्याशिवाय काही प्राप्त पण होत नाही अशी माझी ठाम भूमिका होती. सावित्रीबाईचे विचार नेहमी प्रेरणादायी असतात आणि त्याच्यामुळे काम करताना कुठलाही थकवा येत नाही किंवा कोणत्याही प्रकारची अशी भीती वाटत नाही.
सामाजिक चळवळीमध्ये कार्यकर्त्यांची वळवळ नेहमीच असावी लागते, परंतु हल्ली आपण पाहिलं की ही वळवळ बंद झाली आता, तर तुम्हाला खंत वाटत नाही याबद्दल?
वळवळ म्हणल्यापेक्षा सामाजिक कार्यामध्ये कार्यकर्त्यांनी नेहमी चळवळ करावी. चळवळ आणि वळवळ याच्यामध्ये फरक आहे. विचाराची लढाई जो घेऊन चालतो तो नेहमी चळवळ करतो आणि फक्त नावासाठी जे लोक करतात ते वळवळ करतात. त्याच्यामुळे निश्चितच आम्ही विचाराची लढाई, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची लढाई घेऊन पुढे जाणारे आम्ही आहोत. आणि त्याच्यामुळे चळवळीचा पिंड असल्यामुळे ती चळवळच असेल आणि प्रत्येकाने चळवळीमध्ये राजकारण आणू नये आणि कुठल्याही गोष्टीचं राजकारण न करता प्रामाणिकपणे जर एखाद्या गोष्टीचा विचार केला किंवा कामाचा ध्यास घेतला तर निश्चितच त्याला यश यायला काहीच उशीर लागत नाही.
राष्ट्रमाता जिजाऊच्या नावाने तुम्हाला जो पुरस्कार भेटला आहे, भविष्यामध्ये जर तुम्हाला अशी राजकीय संधी आली आणि तुम्ही केजच्या नगराध्यक्ष झालात तर एक नगराध्यक्षा म्हणून तुमची भूमिका काय असेल?
आत्तापर्यंत सर एक जनविकासने पण जीवनगौरव पुरस्कार मला राष्ट्रपतींच्या हस्ते 2006ला एक सावित्रीबाई फुले वीरांगना असा पुरस्कार मिळाला. त्यानंतर बरेच 2-3 पुरस्कार मला मिळालेत. म्हणजे गल्लीतल्या लोकांनीही मला सावित्रीबाई फुले पुरस्कार देऊन सन्मानित केलं. आणि आत्ता सगळ्यात मोठा म्हणजे राज्यस्तरीय पुरस्कार आणखीन हा पुरस्कार म्हणजे अगदी काम करणाऱ्या लोकांनी तळागाळातून तपासणी करून पुरस्कार दिला, त्याच्यामुळे याची किंमत निश्चितच जास्त आहे. आणि सामाजिक कार्यामुळेच मी नगरसेवक होऊ शकले. इंटरनॅशनल लेवलला जे रोटरी क्लब काम करतं तर त्या रोटरी क्लबची मी पहिली तालुक्याची महिला अध्यक्ष होऊ शकले. आणि निश्चितच तुमच्या शुभेच्छा जर माझ्यासोबत असतील तर केजची नगराध्यक्ष व्हायला मला काही अडचण येणार नाही. पण नगराध्यक्ष झाल्यानंतर राजकारणापेक्षा समाजकारण आणि महिला हित आणि सर्वसामान्यांचं हित कसं जपता येईल याच्यासाठीच काम करण्याचा माझा प्रयत्न असेल.